बालमित्रांनो, सुप्रभात. आता बघा, तुमच्या सगळ्यांनाच आता आपल्याला सममूल्य अपूर्णांक हे प्रकरण शिकायचं आहे. त्याच्यातलं स्वाध्याय 15.1 आपल्याला कंप्लीट करायचं आहे. पण त्या अगोदर सममूल्य म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. हा. बघा, आता बघा, 5 बरोबर 5 हे बरोबर म्हणजेच काय झालं रे? मूल्य सारखं. कळालं तुम्हाला? त्याच्यानंतर अजून एक बघा, 15/10 आणि इकडं बरोबर आहे 30/20. आता तुम्ही म्हणता, "Sir, sir, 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 हे सममूल्य कसे झाले?" अरे मुलांनो, हे सममूल्य कशामुळे झाले ते काटा काटी करून बघायचं. इथं 15/10 आहे, मग ह्याला 15/10 करता येईल का भागाकार करून? बघा, 5 न जर भाग घातला किंवा ह्याला 2 न भाग घाला, 2 न, बे एक बे, 3 मधून 2 गेले, 1 उरला, ते 1 इथं आलं, हे 10 आले 10, बे पंचे 10 झाले वर 15. आता वर 2 न भाग घातल्यामुळं खाली सुद्धा 2 न भाग घालावा लागतंय. बे एक बे आणि शून्याला शून्य. आता बघा बरं, इथं 15/10 बरोबर 15/10 झालं का नाही हे सममूल्य? आणखीन एक तुम्हाला सांगतो, आता हेच गणित सांगतो तुम्हाला, अजून एक सांगतो. 15/10 बरोबर 30/20. आता ह्याला सममूल्य करायचंय, तर आपण एक पद्धत काय केली? याला भागाकारानं भागलं, दोन भागलं आणि सममूल्य आणलं. आता दुसरी पद्धत आहे, या 15ला आपण किती ना तरी गुणलं तर 30 होईल का? किती न गुणावं लागल? 15ला 5 न गुणल्यावर 30 होत आहे. 15 एक 15 आणि 15 दोन्ही. आता मला सांगा, वर जर 2 न गुणलं, मोठ्या भावाला 2 चॉकलेट दिले तर लहान्याला सुद्धा किती चॉकलेट द्यावे लागते? 2. म्हणून ह्याला सुद्धा 2 न गुणायचं. म्हणजे बघा, 15 दोन्ही 30 आणि 10 दोन्ही 20. हे झालं का नाही आता सममूल्य? आणि ह्याची काटाकाटी होऊन अजून सममूल्य होत आहे. हे शून्य कटलं, हे शून्य, हे शून्य कटलं, हे शून्य, म्हणजे काय आलं? 3/2 बरोबर 3 छेद. समजलं सगळ्यांना? सममूल्य कसं असतंय, सममूल्य कसं करायचं, सममूल्य कसं ओळखायचं हे समजायला थोडं थोडं. मग आता हे जर समजलं असेल तर आता आपण बघूया स्वाध्याय 15.1.